गायरान धारकांना मालकी हक्क देण्याच्या मागणीसाठी तहसीलदारामार्फत निवेदन. मानवी हक्क दिनी मानवी हक्क अभियानाचे माननीय मुख्यमंत्र्यास निवेदन. नमस्कार, KJ news India मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मी मारुती गुंडीले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यात मानवी हक्क अभियान या बलशाली संघटनेच्या वतीने जागतिक दिनानिमित्त गायरानधारकाच्या हक्कासह इतरही मागण्या समावेश करण्यात आलेले निवेदन माननीय तहसीलदार देवणीमार्फत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना देण्यात आले आहे. जागतिक मानवी हक्क दिन जागरूकता, मूलभूत हक्क, समानता आणि सन्मान, प्रचार आणि संरक्षण याकरिता साजरा केला जातो. लातूर जिल्ह्यातील अनेक भूमिहीन कुटुंबे गेली 40 वर्षापासून सरकारी गायरान जमीन कसून उदरनिर्वाह भागवत असून अपार कष्ट करून देशाच्या उत्पन्नात भर घालत आहेत. म्हणून सदरचे ताब्यातील गायरान कास्तकऱ्यांच्या नावे करण्यात यावे अशी मागणी मानवी हक्क अभियानाच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. गायरानधारकांना त्यांच्या नावे मालकी सातबारा देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. गायरान जमिनी मागणीचा संघर्ष 1989मध्ये दिवंगत नेते मानवी हक्क अभियानाचे जनक कर्मवीर एकनाथराव आव्हाड यांनी चालविले असून त्यांच्या मागणीवरून हजारो गायरानधारकांना त्यांच्या नावे गायरान मालकी करण्यात आल्याचेही समजते. कर्मवीर एकनाथ आव्हाडांनी आदिवासी भूमिहीन शेतमजूर ऊसतोड कामगार यांचे सुरक्षा, रक्षण व कल्याणासाठी उभारलेला अभियानाचा लढा आजतागायत चालू आहे. त्यांच्या पश्चात हा महत्त्वाचा लढा पुढे घेऊन चालण्याचं महान कार्य अभियानाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय मिलिंद भाऊ उर्फ नाना आव्हाड हे करीत आहेत. लातूर जिल्ह्यातील लोकांनी हक्कासाठीच्या लढ्याची मशाल पुन्हा एकदा पेटवली असून अभियानाचे लातूर जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे यांच्या नेतृत्वाखाली सदरचे निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात अतिक्रमित गायरान जमीन विनाअट कास्तकारांच्या नावे करण्यात यावे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न प्रदान करण्यात यावे, कर्मवीर एकनाथराव आव्हाड यांचा समावेश महापुरुष यादीत करण्यात यावे, नावे झालेल्या सिलिंग व गायरान जमिनी पोटखराब क्षेत्रात समावेश करण्यात याव्यात, लातूर जिल्ह्यातील प्रत्येक गावात दलित समाजासाठी स्वतंत्र स्मशानभूमी उपलब्ध करून द्यावी, घरकुल योजनेची रक्कम वाढवून 10 लाख रुपये करण्यात यावी, वहितीत असलेल्या गायरान जमिनीवर होत असलेले सौर ऊर्जेचे व तत्सम प्रकल्प त्वरित बंद करण्यात यावे, अनुसूचित जातीमधील आरक्षण अ ब क वर्गीकरण तात्काळ लागू करण्यात यावे, तेलंगणा कर्नाटक राज्याच्या धरातीवर महाराष्ट्रात सुद्धा दलित आदिवासी बजेटचा कायदा करण्यात यावा, राज्यामध्ये दिवसेंदिवस दलितांवर वाढत असलेले अत्याचार रोखण्यासाठी अत्याचार प्रतिबंधक कायद्याची कडक अंमलबजावणी करण्यात यावी, जिल्ह्यातील प्रेरक प्रेरिका यांचे साक्षर भारत या योजनेअंतर्गत असलेले 6 वर्षाचे थकीत मानधन त्वरित देण्यात यावे, ही योजना बंद करण्यात आली तरी चालू करण्यात यावी, अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधनात वाढ करण्यात यावी. मृत्यू पावल्यास त्यांच्या वारसांना 5 लाख रुपये देण्यात यावे. तालुका स्तरापासून वरिष्ठ पत्रकारापर्यंत प्रत्येकास मानधन सुरू करण्यात यावे इत्यादी मागण्या या निवेदनावर नमूद करण्यात आले असून या प्रमुख मागण्यांचे निवेदन देवणी तहसीलदार सोमनाथ वाडकर साहेब यांच्याद्वारे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे पाठवण्यात आले आहे. या निवेदनावर मानवी हक्क अभियानाचे लातूर जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे, देवणी तालुका अध्यक्ष DN Kamble, उपोषितांचे नेते वसंत बिबनोरे, तुकाराम पाटील देवणीकर, गोकुळ दंतराव, शेषराव सूर्यवंशी, बालाजी गायकवाड इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहेत. तसेच या दिवशी मानवी हक्क अभियानाचे संस्थापक दिवंगत नेते कर्मवीर एकनाथ आव्हाड साहेब यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना आदरपूर्वक अभिवादन लक्ष्मण रणदिवे, DN Kamble, मुख्याध्यापक उदबाळे, VD सहशिक्षक गोडबोले, VD Koyle, AM Tukaram Patil, Hansraj Biradar, Shrimant Chaudhari, Mahadev Gaikwad, Gajanan Gaikwad इत्यादींनी केले आहे.
आपण या ठिकाणी आज 10 डिसेंबर जागतिक दिन मानवी हक्क अभियान या निमित्तानं आपण आज माननीय कर्मवीर ॲडव्होकेट एकनाथ भाऊ आव्हाड साहेबांचा जयंतीनिमित्त आपण आज हिवाळी अधिवेशनासाठी आपण निवेदन दिलेलो आहोत. या ठिकाणी आधी प्रथम त्यांना अभिवादन करून या ठिकाणी आमचे शाळेचे मुख्याध्यापक उदबाळे व्हीडी, तसेच गोडबोले व्हीडी, तसेच कोयले AM, तसेच तुकाराम पाटील पोलीस पाटील, तसेच DN Kamble तालुका अध्यक्ष, तसेच आमचे हॉटेलचे मालक भाऊजी श्रीमंत चौधरी सर, आमचे जे रसवंतीचे स्वप्नील रसवंती गृह यांचे मालक हंसराज बिरादार, तसेच सामाजिक कार्यकर्ते महादेव गायकवाड आणि या ठिकाणी आम्ही आज आवर्जून आज मानवी हक्क अभियान दिन म्हणून आपण साजरा करतोय देवणी शहरामध्ये. पहिलं प्रथम आम्ही आज तहसील कार्यालयामध्ये निवेदन देऊन या ठिकाणी आम्ही एकनाथ भाऊ आव्हाड साहेबांचं या ठिकाणी आम्ही अभिवादन केलेलो आहोत. तर या अन्याय अत्याचार विरोधात जे त्यांनी काम केले ते कुठंतरी आम्हाला जीवन ठेवण्यासाठी या तालुक्यामध्ये काम करावं लागलं, लातूर जिल्ह्यामध्ये काम करावं लागलं. आणि या ठिकाणी या नात्याने बोलतोय की मानवी हक्क अभियान लातूर जिल्ह्यात जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने की भाऊंचं काम असं होतं. आज आमचे जे मिलिंद भाऊ आव्हाड यांच्या आम्ही मार्गदर्शनाखाली आपण काम सध्या लातूर जिल्ह्यात महाराष्ट्रात करतोय. जवळपास जे गोरगरिबाला अन्याय अत्याचार होतोय त्याला धावून जाण्यासाठी आमचं एवढं म्हणणं आहे की आज आम्ही जवळपास 15 ते 20 मागण्याचं निवेदन सोमनाथ वाडकर साहेबांना देऊन या ठिकाणी आम्ही आज भाऊंचं आम्ही अभिवादन करतोय. या ठिकाणी एवढंच या ठिकाणी बोलतोय, कारण माझे सर्वच दिनोरी सर्व जे आमचे संघटनेचे कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी आवडले त्यांचं मी पहिल्यांदा धन्यवाद मानतो. आणि या ठिकाणी एवढंच बोलतो, या ठिकाणी जिंदाबाद, जय भीम, जय शिवराय, जय छत्रपती.
देवणी तालुका प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.